नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं सध्या वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रिया राबवल्या जात आहेत. या दरम्यानच्या काळामध्ये त्या त्या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेत असताना विद्यार्थी व पालकांना अनेक प्रश्न पडत असतात. या प्रश्नांना घेऊन आपण यापूर्वी बरेचसे व्हिडिओ केलेले आहेत. आजही एक अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करणार आहे. व्हिडिओ क्रमांक 13, भाग 13, जो की विद्यार्थी व पालकांच्या मनामधील प्रश्नांची उत्तरे असं आपण या सिरीजला टायटल दिलेलं होतं. त्यामध्ये एक अतिशय महत्त्वपूर्ण विषय तुम्हाला मी या ठिकाणी शेअर करणार आहे. विशेषतः महाराष्ट्रामध्ये जे काही वेगवेगळे कॉलेजेस आहेत, त्या संदर्भाने जे ते विद्यार्थी व पालकांचे बरेचसे प्रश्न असतात, तर त्या प्रश्नांच्या संदर्भानं हा व्हिडिओ असणार आहे. तर Government कॉलेज कुठले आहेत, Aided कुठले आहेत, Deemed University कुठले कॉलेजेस आहेत, Private Colleges म्हणजे काय, सेमी Government म्हणजे काय, या संदर्भामध्ये विद्यार्थी व पालकांचं बरंचसं कन्फ्युजन आहे. ते थोडंसं दूर करण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिले म्हणजे Government कॉलेजेस म्हणजे कोणते कॉलेजेस? साहजिक प्रश्न आहे की Government कॉलेज नंबर लागला, शासकीय कॉलेजला नंबर लागला, म्हणजे नेमके कॉलेजेस कोणते? तर असे कॉलेजेस की जे की ज्या कॉलेजेसचा टोटल जो कंट्रोल आहे तो शासनाकडं आहे. तिथले होणारे निर्णय, तिथे होणारी फंडिंग, तिथं होणारा खर्च हा शासनाच्या वतीने केला जातो. असे जे कॉलेजेस असतात ते म्हणजे Government कॉलेजेस. मग याच्यामध्ये वेगवेगळे कॉलेजेस असतात, जसं की आता मेडिकलच्या बाबतीत Government मेडिकल कॉलेजेस जे असतात एमबीबीएसच्या संदर्भानं, किंवा Government आयुर्वेदिक कॉलेज आहे, किंवा याशिवाय Government इंजिनिअरिंग कॉलेजेस आहे, Government कॉलेज ऑफ फार्मसी, म्हणजे Government च्या अंडरटेकिंगमध्ये, कंट्रोलमध्ये चालणारे सगळे कॉलेजेस. तर या ठिकाणी शासनाच्या सगळ्या सुविधा लागू असतात. शासन नियमाप्रमाणे मुलांच्या जे काही वेगवेगळे रिझर्वेशन्स आहेत, सवलती आहेत, मुलींच्या बाबतीतले जे काही शासन निर्णय झाले आहेत फीच्या संदर्भानं, हे सगळ्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध असतात. याशिवाय बऱ्याचशा Government कॉलेजेसला हॉस्टेल फॅसिलिटी असते, ती पण अगदी नाममात्र शुल्कामध्ये उपलब्ध असते. म्हणजे काय, विद्यार्थी व पालकांच्या संदर्भाने Government कॉलेजला कोणत्याही प्रकारचं कॉलेज असू द्या, त्या त्या कोर्सनुसार Government कॉलेजला नंबर लागणं हे अतिशय हितावह असतं, कारण त्या ठिकाणी फारसं आर्थिक बर्डन हे पालकांवर येत नाही. सो प्रामुख्यानं जे काही विद्यार्थी असतात त्यांचा प्रयत्न असतो की Government कॉलेजला कुठेतरी नंबर लागेल का. अर्थात त्यासाठी स्कोअर लागतो किंवा त्या त्या फील्डमधले ते ते मार्क महत्त्वाचे असतात. ते मेरिटवर जरी असलं तरी Government कॉलेज हे सगळ्यांच्या दृष्टीनं सोयीचे, आर्थिकदृष्ट्या बर्डन न देणारे असतात. त्यामुळं खूप Government मेडिकल कॉलेजला असेल किंवा इतर जे Government कॉलेजेस आहेत त्यांना खूप लोकप्रियता असते असं आपण त्या ठिकाणी म्हणूया. सो Government कॉलेजच्या संदर्भानं हा विषय आपण समजून घ्या. त्यानंतर येतो जो की खूप कन्फ्यूज करणारा विषय, तो म्हणजे Aided कॉलेज नेमकं काय प्रकरण आहे? Government Aided ज्याला आपण म्हणूया. बऱ्याचदा आपण आता BMSचे कॉलेजेस आहेत. महाराष्ट्रामध्ये 6 Government कॉलेज आहे आणि जवळजवळ 16 Aided कॉलेज आहे. तर Aided कॉलेज म्हणजे नेमके कोणते कॉलेज? तर असे कॉलेज जे privately manage institute received ongoing financial grants or support from government. Private इन्स्टिट्यूटद्वारा manage केले जाणारे, परंतु शासनाच्या वतीनं फंडिंग केले जाणारे, शासनाच्या वतीनं ऑनगोईंग जे काय डे टू डे एक्सपेन्सेस असतील किंवा इतर सगळ्या गोष्टी असतील, ह्या Government सपोर्ट करतं, अशा कॉलेजेस म्हणजे Aided कॉलेज. आता हे जरी कॉलेज प्रायव्हेट इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून मॅनेज केले जात असतील तरी याच्यात आणि Government कॉलेजमध्ये फारसा फरक नाही. याही ठिकाणी शासनाचे सगळे नियम लागू असतात, शासनाच्या सगळ्या सोयीसुविधा, कॅटेगरी बेनिफिट लागू असतात आणि जसे शासनाची फीस असते, शासनाच्या कॉलेजची फीस असते, त्याच पद्धतीनं Aided कॉलेजची सुद्धा फीस असते. त्यामुळे याच्यामध्ये डिफरन्शिएट एवढाच असू शकतो की प्युअरली Government म्हणजे टोटल कंट्रोल बाय Government आणि जे Aided कॉलेज आहे ते मॅनेज बाय प्रायव्हेट इन्स्टिट्यूट, परंतु त्याच्या ठिकाणी जे लागणारे काय फायनान्शियल सपोर्ट आहे किंवा इतर सगळ्या गोष्टी आहेत त्या शासनाच्या वतीनं पुरवल्या जातात. अशा पद्धतीनं आपण Aided कॉलेजला त्या ठिकाणी समजून घेऊ शकतो. त्यानंतर पार्ट येतो प्रायव्हेट कॉलेजेसच्या संदर्भाने. मग ते प्रायव्हेट इंजिनिअरिंग कॉलेज असतील, ते प्रायव्हेट मेडिकल कॉलेज असतील, प्रायव्हेट BMSचे कॉलेजेस असतील, BHMSचे असतील. या ठिकाणी Private College म्हटलं की मोस्टली पालकांना वाटतं आता खूप फीस लागणार. बऱ्याचदा विद्यार्थी आवर्जून सांगतात की सर, Private College आम्हाला टाकू नका. विशेष करून मुली पण सांगतात. का? प्रत्येकाला असं वाटतं की Private College म्हणजे आपल्या खिशावर भार पडणार. अर्थात तो पडतो, पण तो वेगळ्या कारणाने पडतो. म्हणजे कसा की हॉस्टेल मेसच्या संदर्भाने पडतो किंवा इतर जे काय छोटे मोठे चार्जेस कॉलेजकडून आकारले जातात त्या संदर्भाने पडतो. परंतु Private College म्हणजे असे कॉलेज जे की कॅटेगरीचे जर विद्यार्थी असतील तर त्याची फंडिंग शासनाच्या वतीने केली जाते. ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी असतील तर त्यांना स्वतः फीस भरावी लागते. असे कॉलेजेस जिथं शासनाच्या सुविधा लागू आहेत, नियम लागू आहेत, परंतु कॅटेगरीच्या मुलांना शासनाच्या वतीनं त्या ठिकाणी जे येतो फायनान्शियल सपोर्ट केला जातो ट्युशन फीसच्या स्वरूपामध्ये. डेव्हलपमेंट फीस किंवा हॉस्टेलचे चार्जेस, मेसचे चार्जेस हे सगळे विद्यार्थ्याला बिअर करावे लागतात. थोडक्यात काय, Private Colleges ह्या वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून रन केले जातात. त्या ठिकाणी सगळे शासन नियम जरी लागू असतील तरीही शासन फक्त त्यांचीच फीस देतं जे रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतात. परंतु आता महाराष्ट्र शासनाने रिझर्वेशन ऑलमोस्ट सगळ्यांनाच देऊन टाकल्याची परिस्थिती आहे. EWSमध्ये बराचसा जो ओपन कॅटेगरीचा वर्ग होता तो त्याच्यामध्ये येतो. मराठा समाजाला SEBCचं आरक्षण आहे, SC STला ऑलरेडी पूर्वीपासून आरक्षण आहे, अर्थात ते मुलांना आणि मुलींना दोघांनाही आहे. इतर सगळे जे कॅटेगरीत उरतात त्याच्यामध्ये NT1, NT2, NT3, VJNT, SBC category या केसमध्ये मुलांना आणि मुलींना या सगळ्यांची फी शासन भरतं. ट्युशन फीच्या संदर्भाने बोलतोय. ओपन EWS, SEBC मुलं, EWSचे मुलं आणि OBCचे मुलं यांची 50% फी शासन भरतं. म्हणजे फक्त जे जनरल कॅटेगरीमध्ये उरतात, का उरतात ते बऱ्याचदा त्यांचं उत्पन्न जास्त असतं किंवा ते शासकीय कर्मचारी असतात. अशा पालकांना मात्र प्रायव्हेट कॉलेजेसला, ज्याला आपण सेमी Government म्हणतो, अशा कॉलेजला मात्र त्यांना फुल फीस भरावी लागते. सेमी म्हणजेच प्रायव्हेट आणि प्रायव्हेट म्हणजेच सेमी हे आपण या ठिकाणी आवर्जून समजून घ्यावं. कारण पालकांना सेमी Government म्हटलं की लक्षात येतं की आपल्याला सगळ्या शासनाच्या सुविधा मिळणार, पण जर प्रायव्हेट म्हणलं की पालक घाबरतात, विद्यार्थी घाबरतात. असं नाही आहे मित्रांनो. प्रायव्हेट म्हणजेच सेमी आणि सेमी म्हणजेच प्रायव्हेट. ज्या ठिकाणी नियमाप्रमाणे राऊंडमधनं, अलॉटमेंटच्या माध्यमातून, ऑनलाईन राऊंडमधनं ॲडमिशन मिळालं त्या ठिकाणी सगळ्या शासन सुविधा लागू असतात. हे आपण या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. मग ते Private College असू द्या, Aided असू द्या किंवा Government असू द्या. आता उरतो शेवटचा प्रकार, तो म्हणजे Deemed University, स्वायत्त विद्यापीठ. स्वायत्त विद्यापीठाचे उदाहरण द्यायचं झालं तर उदाहरणासह सांगतो, कारण समजायला सोपं पडेल. जसं की महाराष्ट्रामध्ये स्वायत्त विद्यापीठामध्ये MGM आहे, DY Patil Pune आहे, DY Patil Mumbai आहे, भारती विद्यापीठ पुणे आहे, दत्ता मेघे वर्धा आहे, दत्ता मेघे नागपूर आहे, कृष्णा कराड आहे, भारती सांगली आहे, DY Patil Kolhapur आहे, Symbiosis Medical College for Women Pune आहे. हे सगळे म्हणजे स्वायत्त विद्यापीठ. यापैकी बऱ्याचशा कॉलेजेसला, हे आता हे MBBSच्या संदर्भात झालं, याशिवाय यापैकी बऱ्याचशा कॉलेजला BMSचे पण डीम्ड युनिव्हर्सिटीचे कॉलेजेस आहेत आणि याला पॅरलल इतर काही कॅम्पस आहेत जे की इंजिनिअरिंगच्या संदर्भानं पण आहे. जसं की आता MIT ADT Loni Kalbhor आहे, MIT Kothrud आहे किंवा अजिंक्य DY Patil university आहे लोहगाव आहे किंवा पिंपरी चिंचवड युनिव्हर्सिटी आहे किंवा KJ Somaiya आहे किंवा कोल्हापूरला आपलं घोडावत ग्रुप आहे. हे सगळे Deemed University आपण याला म्हणूया किंवा Private Colleges म्हणूया, जिथं 100% मुलांकडून येणाऱ्या फीसच्या माध्यमातून यांचे खर्च चालतात. या ठिकाणी शासन कुणालाही फंडिंग करत नाही. जरी विद्यार्थी कॅटेगरीचा असेल, ओपन कॅटेगरीचा असेल, कुठल्याही सेक्शनमधून येत असेल, 100% विद्यार्थ्याकडून येणाऱ्या फीसमधनं चालणारे कॉलेजेस म्हणजे Deemed University, जिथं शासन सुविधा कुठलाही लागू नाही आहे.
परंतु मागच्या 2-3 वर्षामध्ये काही अंशी काही Government डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळते. ती अगदी 3, 3.5, 22-23 लाख फीस असती, 3-3.5 लाख रुपये मिळतात. हे काही ठिकाणी आता मागच्या 2 वर्षामध्ये सुरू झालेलं आहे. परंतु मेजर फीस हे तर जर तर आहे, भेटेलच, कंपल्शन नाही आहे, कारण शासनाकडे बजेट असेल तर शासन देतं. पण जिथं मोस्टली 99.99% विद्यार्थ्याकडून येणाऱ्या फीसमधनं सगळे जे काय डे टू डे एक्सपेन्सेस चालवले जातात, कॉलेज रन केलं जातं, फॅकल्टीच्या सॅलरीज केल्या जातात, इतर जो स्टाफ आहे त्यांना सॅलरीज दिली जाते आणि त्यातून सगळे हे रन केलं जातं. असे जे कॉलेजेस असतात ते म्हणजे Deemed University. सो पहिला पार्ट Government, दुसरा Government Aided म्हणजे Governmentच असल्यासारखं आहे, तिसरं प्रायव्हेट म्हणजे ज्याला आपण सेमी Governmentचे कॉलेज म्हणतो आणि चौथं जे Deemed University आहे, जे मी तुम्हाला उदाहरणासह या ठिकाणी नाव घेऊन सगळं एक्सप्लेन केलेलं आहे. सो बऱ्याचशा विद्यार्थ्यांची ही रिक्वायरमेंट होती, सर जरा हे डीम्ड, Government, Aided हे काय नेमकं आहे, थोडंसं विस्कटून सांगा, विस्तृतपणे सांगा. ते सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. मला वाटतं हा व्हिडिओ आपल्याला आवडेल. आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.